बहुतांश वेळा शनीची वक्री चाल अशुभ समजली जाते. मात्र यंदा शनीची वक्री चाल काही राशींसाठी मात्र वरदानच ठरणार आहे. हिंदू धर्मात शनिदेवाला प्रचंड महत्त्व आहे. शनिदेवाला कर्माची फळे देणारा देवता म्हणून देखील संबोधलं जातं. वैदिक शास्त्रानुसार चांगल्या वाईट कर्मानुसार शनिदेव त्यांची फळे आपल्याला देत असतात. शनिदेव सुद्धा इतर सर्व ग्रहांप्रमाणेच उदय आणि अस्त होत असतात. शनिदेव कधी सरळ चालीने चालतात तर कधी वक्री म्हणजेच उलट चालीने चालतात. शनिग्रहाच्या हा हालचालींचा राशी चक्रांवर बाराही राशींवर शुभ आणि अशुभ प्रभाव पडत असतो. बहुतांश वेळा शनीची वक्री चाल अशुभ समजली जाते. मात्र यंदा शनीची वक्री चाल काही राशींसाठी मात्र वरदानच ठरणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार शनीच्या राशी परिवर्तनामुळे विविध घडामोडी घडून येतात. एकदा एक रास सोडल्यानंतर पुन्हा त्याच राशीत परत यायला शनिदेवाला एक दोन नव्हे तर तीस वर्षांचा कालावधी लागत असतो. सध्या शनिदेव कुंभ राशीत विराजमान आहेत. मात्र येत्या एकोणतीस जूनपासून शनी आपली वक्री चाल अर्थातच उलट दिशेने प्रवास करणार आहेत. तब्बल चार महिने म्हणजेच नोव्हेंबरपर्यंत शनी कुंभ राशीत वक्री चाल चालणार आहेत. शनीच्या या वक्री चालीमुळे शुभ प्रभाव या तीन राशींवर पडणार आहे. पहिली रास म्हणजेच कन्या. शनिदेवाच्या वक्री चालीचा अत्यंत शुभ प्रभाव कन्या राशीवर पडणार आहे. शनिदेवाच्या कृपेने कन्या राशीच्या लोकांना आनंदाची बातमी ऐकायला मिळेल. शनी वक्रीच्या या चार महिन्यांच्या काळात नकारात्मक प्रभाव टाकणारे ग्रह कमजोर असतील. त्यामुळे शुभ लाभ देणाऱ्या ग्रहांचा प्रभाव वाढून लाभ होणार आहे. विद्यार्थी किंवा शैक्षणिक क्षेत्रात असणाऱ्यांना विशेष फायदा होणार आहे. उद्योग व्यवसायात चांगला फायदा होऊन धनलाभ होणार आहे. त्यामुळे तुमची आर्थिक स्थितीसुद्धा सुधारेल. कार्यक्षेत्रात तुमच्या कामाचे कौतुक होईल. घरातील वातावरण आनंदी असणार आहे. कुटुंबातील सदस्यांसोबत बाहेर फिरायला जाण्याचा प्लॅन बनेल. या काळात आरोग्य उत्तम राहील. पुढची रास आहे तूळ रास. शनीच्या वक्री चालीचा फायदा तूळ राशीला सुद्धा होणार आहे. अनेक दिवसांपासून रेंगाळलेली कामे या काळात पूर्ण होतील. त्यामुळे मनावरचा ताण नाहीसा होईल. मन आनंदी आणि उत्साही राहील. सामाजिक कार्यात आवर्जून सहभाग घ्याल. त्यामुळे सामाजिक मानसन्मान आणि प्रतिष्ठा वाढेल. तुमचा स्वभाव आणि प्रभावी व्यक्तिमत्वामुळे लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. या काळात आयुष्यात सकारात्मक बदल घडायला सुरुवात होईल. व्यावसायिकांना व्यवसायात गती प्राप्त होईल. या चार महिन्यांच्या काळात आर्थिक लाभ सुद्धा तुम्हाला होईल. कुटुंबासोबत संबंध आणखी दृढ होतील. जोडीदाराचा चांगला सहवास लाभेल. पुढची रास आहे वृश्चिक रास.
यंदाच्या शनी वक्रीचा सकारात्मक प्रभाव वृश्चिक राशीला सुद्धा होणार आहे. एकोणतीस जूनपासून पंधरा नोव्हेंबरपर्यंत कुंभ राशीत विराजमान होऊन शनिदेव तुमची आर्थिक स्थिती मजबूत करतील. त्यामुळे पैशांची चणचण दूर होईल. तुमच्यासाठी कमाईचे नवे मार्ग खुले होतील. धनलाभाने घरातील भौतिक सुविधांमध्ये वाढ होईल. भागीदारात एखादा व्यवसाय सुरू करण्यासाठी हा काळ अतिशय उत्तम आहे. नोकरीमध्ये अतिशय वेगाने प्रगती होईल. यातूनच बढती किंवा पगारवाढ मिळू शकते. घरातील वातावरण खेळीमेळीचे राहील.